मांजरीत इंद्रध्वज आराधना महोत्सवास प्रारंभ. संपूर्ण जगाचं कल्याण तसेच आत्मकल्याण करण्यासाठी तसेच सुखसमृद्धीसाठी इंद्रध्वज महामंडल आराधना केली जाते. इंद्रध्वज उपासना 5 प्रकारांपैकी एक आहे. हा विधी इंद्रदेवाकडून जिन मंदिरावर पूजा करून ध्वज स्थापित केले या आधारावर केला जातो. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा विधी उपयोगी असल्याचं नवग्रह तीर्थ प्रणिता परमपूज्य 105 आरिका चंद्रमती माताजी यांनी मांजरी येथे सांगितलं. त्या श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मांजरी व श्री नवग्रह अधिपती नवजिनेंद्र भगवंत पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव द्वादश वर्षानिमित्तानं मांजरी येथे इंद्रध्वज महामंडल आराधना महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. त्या 3 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमास त्यांच्यासह परमपूज्य 108 वात्सल्य मूर्ती समुद्रसेन मुनी महाराज यांचं दिव्य सानिध्य लाभलं. यानिमित्त आयोजित धार्मिक कार्यक्रमात सकाळी 6:30 वाजता पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरासमोर ध्वजारोहण करण्यात आलं. सकाळी 7:30 वाजता मंदिरापासून यजमान मिरवणूक सुरू करण्यात आली. सर्व इंद्र परिवार आणि अष्टकुमारी सर्व श्रावक श्राविका मंडपात आल्यानंतर मंडपासमोर कल्लपन्ना मगणावर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. भरमू अक्कोळे यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. डॉक्टर रमेश किचडे, डॉक्टर विजयकुमार उपाधे, विद्याधर वसवाडे, श्रीपाल खटकोळे, दुर्योधन वसवाडे, सनतकुमार पाटील, विजय कोथळी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. शानकाका लडगे यांच्या हस्ते जिनवाणी प्रतिष्ठापना तर अशोक मगेनावर यांच्याकडून मंगल कलश प्रतिष्ठापना करण्यात आली. पारंपरिक वाद्याच्या गजरात मंडपापासून मंगल कुंभ मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता अभिषेक तर सकाळी 10 वाजता पूजेला सुरुवात करण्यात आली. दुपारी प्रवचन आणि विधी कार्यक्रम पार पडला. दुपारी 3 वाजता चंद्रमती माताजी यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर गर्भसंस्कार कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, आव्हान, संगीत, आरती असे कार्यक्रम संपन्न झाले. अलका रोडे, मांजरी.